काय विषय असणार आहे सर, तुम्ही आज अ, या ठिकाणी आंदोलन करीत आहेत?
भारत देशामध्ये मध्य प्रदेश या ठिकाणी ग्वालियर या जिल्ह्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे संविधान निर्माते आहेत. त्यांनी या देशामध्ये लोकशाही आणि बंधुभाव आणि सर्व जाती धर्म गुणा गोविंदाने नांदला पाहिजे अशी बहाल लोकशाही त्यांनी या देशाला संविधानाच्या माध्यमातून दिलेली आहे. मात्र काल एक एक दोन हजार सव्वीस रोजी ग्वालियरमध्ये काही समाजकंटकांनी, ते सात जण आहेत, त्यांनी अतिशय निंदनीय कृत्य केलेलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्यांनी एक झेरॉक्स काढून लायटरच्या माध्यमातून जाळण्यात आलेला आहे, अशी व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल झाले. त्याचा ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. त्या सर्व समाजकंटकावर अनुसूचित जाती जमाती अंतर्गत गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यांना अटक सुद्धा करण्यात आलेली आहे अशी माहिती आहे. या गोष्टीचा आम्ही पोलीस प्रशासनास स्वागतच करतो. मात्र अशा प्रवृत्ती वरी मुंडकं काढून या देशाला एका जातीमध्ये धर्मामध्ये बंदिस्त करण्याचं काम करताय, यांना वेळीच आवर घालण्याचं काम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशाचे गृहमंत्री अमितजी शहा आणि मध्य प्रदेशमधले जे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत यादवजी, यांना मी आवाहन करतो की या सर्व आरोपीवर रोहित शर्मा, अमित दुबे, देवेंद्र शर्मा, कुलदीप कांकरिया, अनिल मिश्रा, गौरव व्यास आणि अमित भरोदिया आणि इतर सात आठ जणांवर युएपीए अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना अजन्म कारावास अशी जन्मठेपेची शिक्षा द्यावी आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान करतो त्याला जाळण्याचं काम, त्याला पेटवण्याचं काम, त्याला उद्ध्वस्त करण्याचं काम या देशातील प्रत्येक बहुजन बांधव करेल. आणि त्याच अनुषंगाने आज जिल्हाधिकारी कार्यालय बीड या ठिकाणी ज्यांनी बाबासाहेबांचा फोटो जाळला त्यांचा फोटो जाळून निषेध नोंदवून जिल्हाधिकारी मार्फत आम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या मार्फत देशाचे गृहमंत्री, देशाचे मुख्य पंतप्रधान आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना एक निवेदन सादर करणार आहेत. या ठिकाणी आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी प्रतिकात्मक त्यांचे फोटो, त्या ज्यांनी जाळले त्यांचे फोटो आम्ही या ठिकाणी जाळणार आहेत. आम्ही सर्व जाती धर्म समभाव म्हणून या ठिकाणी कुठल्याही देवाचा किंवा ज्यांनी हे कृत्य केलंय त्यांच्या सुद्धा देवाचा आम्ही फोटो जाळणार नाही. कारण त्याचं असं आहे की आम्हाला समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं आंदोलन, कुठलाही उद्रेक करायची आमची भावना नाही. त्या अनुषंगाने आम्ही पंतप्रधान आणि देशाचे गृहमंत्री आणि ग्वाल्हेरचे मुख्यमंत्री यांचा सुद्धा मी फोटो जाळणार होतो. मात्र हे आंदोलन मी तसं न करता एक लोकशाही मार्गाने या ठिकाणी करून ज्यांनी फोटो जाळला त्यांचं जाळतोय, त्यांच्यावर जर युएपीए अंतर्गत ऍक्ट गुन्हा दाखल करून त्यांना जर जेलमध्ये न टाकलं तर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने आमच्या ज्यांनी भावना दुखवल्या त्यांचा देवाचा, त्यांच्या धर्माचा, या देशाचा गृहमंत्री, पंतप्रधान यांचा सुद्धा फोटो आम्ही जाळून रस्त्यावर आंदोलन करू असा ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने इशारा देत आहोत आणि या ठिकाणी त्यांचे फोटो जाळत आहोत. आपण बघू शकता, हे त्या चार व्यक्तीचे फोटो आहेत आणि अन्य व्यक्ती त्या ठिकाणी ही एक, हा दोन आणि हा तीन आणि हा चार, या चौघांचे फोटो आम्ही या ठिकाणी जाळून त्यांचा निषेध करून जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देणार आहोत. ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने असंच आम्ही जाळत राहणार. जो कोणी बाबासाहेबांच्या संविधानाच्या आणि या देशाच्या एकात्मतेला ठेच पोहोचवण्याचं काम करेल याचा अंत याच पद्धतीने होईल हे दाखवण्यासाठी आंदोलन केलेलं आहे. हा अनिल मिश्रा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो, जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. विजय असो.